अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा. अंगणात होती तुळस, तुळशीला लावते दिवा. रावासारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा. रावासारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा. देवाची पूजा मनोभावे करते. देवाची पूजा मनोभावे करते. रावासाठी दीर्घायुष्य मागते. रावासाठी दीर्घायुष्य मागते. महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून. महादेवाच्या पिंडीवर बेल घालते वाकून. टिंबटिंबचं नाव घेते तुमचा मान राखून. कोल्हापूरच्या अंबाबाईपुढे हळदी कुंकाच्या राशी. कोल्हापूरच्या अंबाबाईपुढे हळदी कुंकाच्या राशी. रावांचे नाव घेते आज लग्नाच्या दिवशी. रावांचे नाव घेते आज लग्नाच्या दिवशी.
मुंबई ते पुणे तीन तास आहे अंतर. मुंबई ते पुणे तीन तास आहे अंतर. आधी खाऊन घेतो जरा, नावाचं बघू नंतर. आधी खाऊन घेतो जरा, नावाचं बघू नंतर.
जाई जुईच्या फुलांचा मधुर सुटतो वास. जाई जुईच्या फुलांचा मधुर सुटतो वास. रावांना देते जिलबीचा घास. रावांना देते जिलबीचा घास. सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घडविले. सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घडविले. रावांचं नाव घ्यायला तुम्ही सर्वांनी अडविले. रावांचं नाव घ्यायला तुम्ही सर्वांनी अडविले.
दारात अंगण अंगणात काढली रांगोळी. दारात अंगण अंगणात काढली रांगोळी. रावांचे नाव घेऊन बांधते मी मंडोळी. रावांचे नाव घेऊन बांधते मी मंडोळी.
गणपती बाप्पांना आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडते तुळस. गणपती बाप्पांना आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडते तुळस. रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. नव्या नव्या संसाराचा गोड अनुभव हवा. नव्या नव्या संसाराचा गोड अनुभव हवा. रावांच्या आणि माझ्या संसाराला तुमचा अखंड आशीर्वाद हवा. रावांच्या आणि माझ्या संसाराला तुमचा अखंड आशीर्वाद हवा.